गरीब व गरजू रुग्णांना तातडीने उपचार मिळवून देणे ही आरोग्य यंत्रणेची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने मेळघाटातील सर्व रुग्णालयात आवश्यक वैद्यकीय सेवा सुविधांची तजवीज ठेवतानाच सेवेचा दर्जा उंचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी मेळघाट दौऱ्यात दिली. मेळघाटातील सीमाडोह, हरिसाल, कुसुमकोट आदी प्राथमिक आरोग्य केंद्रांना विभागीय आयुक्तांनी प्रत्यक्ष भेटी देऊन पाहणी केली. त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले, महिला बाल विकास अधिकारी कैलास घोडके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर तिलोत्तमा वानखडे, सीमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश पाटील, हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहल निनावे यांच्यासह आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर पांडे म्हणाल्या की, मेळघाटातील दुर्गम भागात उत्तम दर्जाची अखंडित आरोग्यसेवा देण्यासाठी रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण करण्यात आली. त्यामुळे रुग्णांना तातडीने वैद्यकीय उपचार मिळवण्यासाठी येथील डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांनी सातत्यपूर्ण सेवा घ्यावी. आवश्यक औषधे, लसींचा साठा पुरेसा असावा. संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वाढवण्यासाठी गरोदर माता व प्रसूती मातांसाठी आवश्यक आरोग्य सुविधांची तजवीज ठेवावी. रुग्णवाहिका उत्तम स्थितीत ठेवण्यासाठी वेळोवेळी तपासणी व्हावी. रुग्णालयात कायम स्वच्छता ठेवण्याचेही निर्देश त्यांनी दिले. प्रारंभी विभागीय आयुक्तांनी सीमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन तेथील आरोग्य सुविधांची पाहणी केली. औषधी साठा, रुग्णासाठीचा खाटा, प्रयोगशाळा, कर्मचारी वर्ग, मनुष्यबळ, हजेरीपट, कक्ष, रुग्णांची संख्या याबाबत त्यांनी आढावा घेतला. हरिसाल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रालाही भेट देऊन त्यांनी कर्मचारी उपस्थित होते. OPD उपलब्ध औषधे, लसीचा साठा, साप विंचू दंशानंतर प्रतिबंधक इंजेक्शन उपलब्धता, गरोदर माता, प्रसूती माता, माहेरघर बालसंगोपन केंद्र आदी बाबींच्या रजिस्टरची तपासणी केली. उपस्थित नागरिक तसेच वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व कर्मचारी यांच्या अडचणीही त्यांनी जाणून घेतल्या व अडचणीच्या निराकरणाचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. मेळघाटातील विविध गावातील अंगणवाड्यांची तपासणी करून अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेशही विभागीय आयुक्तांनी दिले. त्यानुसार महिला व बाल विकास अधिकारी घोडके व इतर अधिकाऱ्यांकडून अंगणवाडी तपासणीही करण्यात आली. Bureau report, Vidarbha news, Amravati.